आमचं ठरलंय रसिकाताई केणी.
आमचं ठरलंय रसिकाताई केणी.
आता आमचं सगळ्यांचं ठरलंय, रसिका ताईलाच मत देणार.
गेली अनेक वर्षांपासून तालुक्यासह आंबेपूर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, परंतु 50 वर्ष होऊन देखील यांना रस्ते, पाणी, लाईटची व्यवस्था करता आली नाही. तर हे कसले पुढारी, यांनी तर स्वतःचे खिसे भरले, असा खोचक टोला शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी धरणवाडी येथे झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी दिला. विकासापासून राहिलेले आदिवासी ठाकूर समाज आता मोठ्या आशेने शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत. रस्ते, पाणी, लाईट असे मूलभूत प्रश्न असल्याने ते तातडीने सोडवण्यासाठी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सुरुवात केली आहे. पहिले काम, नंतर पक्षप्रवेश असा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला आहे. परंतु जे 50 वर्षात घडले नाही ते आता 15 दिवसात होत असल्याने येथील मतदारांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती धरला आहे. दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांनी या मतदारसंघात विकासाची गंगा आणल्याने प्रत्येक वाडीवर रस्ता, पाणी, लाईट देण्याचे व्रत उचलले आहे. त्यांच्या कामावर प्रभावित होऊन धरणवाडी, सानेवाडी येथील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात दिवसातून 3 वेळा पक्षप्रवेश होत असल्याने आता विरोधकांची थंडी उडाली आहे. आता जिल्हा परिषदेवर रसिकाताई केणी यांना पाठवायचा असा निर्धार आंबेपूर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांनी केला आहे.
रसिकाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ध्येय धोरणातून आमदार महेंद्र शेठ दलवे यांच्या मार्गदर्शनाखाली या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकासाचं घोडदौड आम्ही चालू केलेलं आहे आणि ह्या विकासाच्या कामावरच आमदार महेंद्र शेठ दलवे असू द्या की आमच्या कामावर ही सर्व श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील धरणवाडीच्या सर्व, मग ठाकूर समाज असू द्या, आमच्या आगरी बांधव असू द्या किंवा अनेक मुस्लिम समाज असू द्या, या लोकांनी आज आमच्या विकासाच्या कामावर प्रभावित होऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे त्याही जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न जाता त्यांची जी काय कामं असतील ते काम करण्याचा आम्ही त्यांना वचन दिलेलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा ते कायम आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या पाठीसोबत राहणार आहेत. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतून, या गावातून, या वाडीतून, या वस्तीतून लीड देण्याचा प्रयत्न ते करणार आहेत आणि शिवसेनेचा झेंडा, भगवा झेंडा हा फडकवण्याचा ते काम करणार आहेत.